नाशिक विभागीय शिक्षक मतदारसंघाकरिता बुधवारी yawal तहसील कार्यालयात मतदान पार पडले. यात तब्बल 95.8% मतदान झाले आहे. शिक्षक मतदारांसाठी सातोद रस्त्यावरील शनी मंदिराजवळ महाविकास आघाडी तसेच महायुतीच्या वतीने मतदार मदत केंद्र उभारण्यात आले होते. तेथून वोटर चिठ्ठी दिली जात होती. तर सकाळपासूनच मतदानाकरिता शिक्षकांनी गर्दी केली होती. तालुक्यात एकूण असलेल्या 794 शिक्षक मतदारांपैकी 755 मतदारांनी आपला हक्क बजावला. yawal येथील तहसील कार्यालयामध्ये बुधवार दिनांक 26 जून रोजी सायंकाळी 6 वाजेपर्यंत हे मतदान पार पडले. yawal शहरातील सातोद रस्त्यावरील सचिन एजन्सीमध्ये नोकरीसाठी सुवर्णसंधी. येथे professional accountant, tele operator, salesman, delivery boy तसेच विविध प्रकारचे साहित्य पॅकिंग करण्यासाठी महिला आणि वाहन चालक आवश्यक आहे. तेव्हा अधिक माहितीसाठी आजच संपर्क साधा. सचिन एजन्सी, सातोद रोड, yawal. Nashik विभागीय शिक्षक मतदारसंघाच्या शिक्षक आमदाराकरिता निवडणूक बुधवारी होती. त्याकरिता yawal येथील तहसील कार्यालयामध्ये sakali 7 ते सायंकाळी 6 या वेळेत तहसील कार्यालयात मतदान प्रक्रिया राबवण्यात आली. सकाळपासूनच शिक्षक मतदारांनी मतदानाकरिता या ठिकाणी गर्दी केली होती. तर सातोद रस्त्यावर असलेल्या शनी मंदिराजवळ महाविकास आघाडी तसेच महायुतीच्या उमेदवाराच्या समर्थकांनी मंडप टाकून येथे मतदार मदत केंद्र उभारले होते. उमेदवारांचे प्रतिनिधी या ठिकाणी थांबून होते, तर मतदारांना येथून वोटर चिठ्ठी दिली जात होती. तालुक्यात एकूण 794 मतदारांपैकी 755 मतदारांनी दिवसभरात आपल्या मतदानाचा हक्क बजावला. एकमेव मतदान केंद्र yawal तहसील कार्यालयाच्या तहसीलदारांच्या दालनात उभारण्यात आले होते. केंद्र प्रमुख म्हणून तहसीलदार मोहनमाला नाझीरकर, सहाय्यक म्हणून निवासी नायब तहसीलदार संतोष विनंते, निवडणूक नायब तहसीलदार रशीद तळवी, सुयोग पाटील, मंडलाधिकारी मिलिंद देवरे, मंडलाधिकारी सचिन जगताप, तलाठी ईश्वर कोळी यांनी कामकाज पाहिले. मतदान प्रक्रिया शांततेत पार पाडावी याकरिता police निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली चोख police बंदोबस्त ठेवण्यात आला होता. yawal येथे 595 पुरुष मतदारांपैकी 568 मतदारांनी हक्क बजावला, तर 187 स्त्री मतदारांनी या ठिकाणी हक्क बजावला. तेव्हा एकूण येथे 755 मतदान झाले. ही टक्केवारी 95.08 इतकी होती.
JT Mahajan English School yawal याच शाळेत आजच आपला प्रवेश निश्चित करा. नर्सरी ते दहावीपर्यंत सेमी मीडियम तर नर्सरी ते आठवीपर्यंत इंग्लिश मीडियम स्कूल. आमच्या शाळेत ॲबॅकस वर्ग, संगणक शिक्षण, वैज्ञानिक दृष्टिकोन, संस्कार व आध्यात्मिक दृष्टिकोन रुजवण्यासाठी विविध कार्यक्रम घेतले जातात. भव्य पटांगण, स्कूल परिसरात व स्कूल बसमध्ये CCTV सुविधा, प्रत्यक्ष विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष देण्यासाठी शिक्षक तत्पर असतात.
सेमी व इंग्लिश माध्यमासाठी स्वतंत्र व प्रशस्त इमारत, दर्जेदार शिक्षण याशिवाय सगळीकडे यश प्राप्त करणारी शाळा, गुणवत्तापूर्ण शिक्षण, लेझिम, डंबेल पथक, स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन, महत्त्वाचे म्हणजे हुशार, तज्ज्ञ व प्रशिक्षित शिक्षक आनंददायी रचनावादी अध्यापन करतात. भव्य असे पटांगण विद्यार्थ्यांना खेळासाठी प्रोत्साहित करत असते. यासोबतच शाळेचा निसर्गरम्य हिरवागार परिसर, विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी अनुकूल असे शांततामय वातावरण फक्त JT Mahajan English स्कूलमध्ये. म्हणूनच सांगते की सर्व सोयींनी युक्त अशी yawal व परिसरातील एकमेव शिक्षण संस्था म्हणजे JT Mahajan English School Yawal. त्वरा करा व आजच आपल्या पाल्याचा प्रवेश JT Mahajan English स्कूलला घेऊन त्याचे भविष्य उज्ज्वल करा व सुरक्षित करा व JT Mahajan English School Yawal, सर्वोत्तम शिक्षणासाठी एकच पर्याय, JT Mahajan English School Yawal.